नमस्कार मंडळी, आपण बघताय समोर हा विस्तीर्ण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध जायकवाडी डॅम. आणि आज एकतीस जुलै एकतीस जुलै रोजी आपल्याला सांगितल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे या ठिकाणी माननीय जलसंपदा मंत्री विखे पाटील, माननीय आमदार विलासबापू भुमरे यांच्या शुभ हस्ते आज या विस्तीर्ण अशा जलाशयाचं जे आज पूजन करून या ठिकाणी हा प्रकल्प शंभर टक्क्याकडे वाटचाल करून आज या धरणातून एकतीस जुलैला हे पाणी विसर्ग या ठिकाणी करण्यात आलेला आहे. समोर आपण बघताय हा विसर्ग live आपल्यासाठी समोर, हा पाण्याचा विसर्ग हा गोदावरी पात्र आहे समोर. आणि या गोदावरी पात्रामध्ये आज या जायकवाडी धरणातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. आपण बघताय हे आमचे अधिकारी, गटविकास अधिकारी मॅडम, सहाय्यक गटविकास अधिकारी कांबळे साहेब, आणि त्या समोर बघताय आपण तिकडं माननीय विखे पाटील साहेब जलसंपदा मंत्री व आमदार हे या गेट ओपन करून या धरणातून पाणी सोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. ही या इतिहासातली पहिलीच वेळ आहे की जुलै महिन्यामध्येच हा प्रकल्प भरून पाणी सोडण्याची वेळ या जायकवाडी प्रशासनावर आलेली आहे. सुंदर चित्र आहे आणि आपण बघता ही गेट पाणी सोडण्याची ही मशिनरी आहे.
पाण्याचं महत्त्व लक्षात घेऊन पश्चिम वाहिन्याचं पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये आणायचं, हे तुटीचं खोरं आहे, सगळ्यात सगळ्यात मोठं खोरं आहे आणि सगळ्यात तुटीचं खोरं आहे. आमचे वडील आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि आदरणीय गणपतराव देशमुख या दोघांनी महाराष्ट्र पाणी परिषदेची स्थापना करून हे पाणी कसं आणता येईल गोदावरी खोऱ्यामध्ये याचा अभ्यास सुरू केला. ही दोन्ही मंडळी सगळ्या खोरं पायी फिरली, जवळजवळ त्या ठिकाणी गेले, अभ्यास केला, लोकांमध्ये गेले. एकच त्यांच्यामध्ये भूमिका होती की हे पाणी कुठल्या परिस्थितीत गोदावरी खोऱ्यामध्ये जे समुद्राकडे वाहून जाणारं शंभर टीएमसी पाणी आहे तिकडे आपलं कसं वळवता येईल.
एकोणीस साली माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यावेळी पाणी परिषदेच्या लोकांनी त्यांच्यासमोर सादरीकरण केलं पुण्यामध्ये. त्यांनी तीन तास ते पाहिलं आणि ते कन्व्हिन्स झाले की त्याच्या आता हे पाणी आपण आणू शकतो. आणि एकोणीसच्या शेवटच्या मंत्रिमंडळाच्या निवडणुकीला जाण्यापूर्वी ठराव झाला की हे पाणी आणायचं.